अतिरिक्त तहसील कार्यालयावरून मोहोळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील दोन नेते पुन्हा एकदा आमनेसामने आले आहेत. आमच्या नेतृत्वाला आम्हाला दुखवायचे नव्हते, यामुळे आम्ही यावेळी शांत बसलो. पण आता आम्ही उघडपणे विरोधात बाहेर पडलो आहोत, असे सांगून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी माजी आमदार राजन पाटील यांच्या विरोधात पुन्हा एकदा लढाईचे रणशिंग फुंकले आहे. मोहोळ तालुक्यातील अनगर येथे अतिरिक्त तहसील कार्यालय मंजूर झाले आहे. अनगर येथील अतिरिक्त तहसील कार्यालय करण्यास राष्ट्रवादीचे उमेश पाटील यांच्यासह तालुक्यातील सर्वपक्षीय नेत्यांनी विरोध दर्शविला आहे. सर्वपक्षीय नेत्यांना उपस्थित सत्तावीस जुलै मोहोळ येथे कडकडीत बंद पाळण्यात आला होता. या सर्वपक्षीय नेत्यांनी मोहोळमध्ये अनगरमधील अतिरिक्त तहसील कार्यालयास विरोध दर्शविला आहे. काही झाले तरी अनगर येथे तहसील कार्यालय होऊ नये, अशी भूमिका बंदमध्ये सहभागी झालेल्या नेत्यांनी घेतली आहे. त्यामुळे अनगर येथे मंजूर झालेल्या अतिरिक्त तहसील कार्यालयामध्ये भवितव्य काय, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. अतिरिक्त तहसील कार्यालयावरून उमेश पाटील यांनी राजन पाटील यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडले. ते म्हणाले, मोहोळ तालुक्यातील शेटफळ, नरखेड, पेनूर भागातील लोकांबद्दल अनगरच्या नेत्यांना नाकस आहे. त्यामुळे या भागातील लोकांनी अनगरला नाक घासत यावे, यासाठी हे अतिरिक्त तहसील कार्यालय अनगर येथे मंजूर करण्यात आले. अनगर येथे मंजूर करण्यात आलेले तहसील कार्यालय रद्द करावे, अन्यथा विधानसभा निवडणुकीत त्यांचे परिणाम भोगावे लागतील, असा इशाराही उमेश पाटील यांनी आपल्याच सरकारला दिला आहे.